नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट तुमच्यासमोर घेऊन येतोय. ते म्हणजे मध्य प्रदेश High Court ने जो रीनीटचा डिसिजन घेतलेला होता, उज्जैनमध्ये किंवा इंदोरमध्ये जे काही हायकोर्टचा डिसिजन झालेला होता की 75 विद्यार्थ्यांनी 4 जूनच्या अगोदर ज्यांनी अप्लाय केलेलं होतं, म्हणजे रीट दाखल केलेली होती, अशांसाठी रिझल्ट जो काही सिंगल बेंच जे काही सिंगल बेंच असतो न्यायाधीशाचा, म्हणजे त्यांनी आपल्याला एक निकाल दिलेला होता की या 75 लोकांचा रीनीट म्हणजे पुन्हा परीक्षा घ्या. आता आपल्या सरकारतर्फे म्हणजे NTA असेल किंवा सरकारतर्फे जे काही तुषार मेहता साहेब आहेत जनरल सॉलिसिटर, यांनी आपल्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जे काही प्रॉब्लेम्स येऊ शकणार आहेत या संदर्भामध्ये मांडल्यानंतर हा डिसिजन बदलण्यात आलेला आहे. म्हणजे काय बदलण्यात आले तो मी पहिल्यांदा सांगेन. तर जो रीनीट होण्याचा जो डिसिजन दिलेला आहे सिंगल बेंच न्यायाधीशांनी, तो डबल बेंच जे न्यायाधीश असतात त्याला आपण एकलपीठ किंवा डबल पीठ असं म्हणतात. ह्या डबल पीठाने निर्णयावरती स्टे दाखल केलेला आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना रिनीट होणार नाही असं सध्या तरी आहे. म्हणजे जे रिनीट घ्या म्हणून सांगितलं आहे त्याच्यावरती मात्र 100% स्टे आलेला आहे. म्हणजे आता परीक्षा होणार आहे का नाही हे आता ठरलेलं नाही. त्याच्यासाठी जी पुढची डेट दिली आहे ती आपल्याला 10 जुलै 2025ची डेट दिलेली आहे. ह्या दिवशी आपल्याला फैसला होणार आहे. आता बऱ्याच वेळा ह्या 75 लोकांचा काय होईल, रिनीट घेतली जाईल का, ह्याच्यामध्ये तुषार मेहता साहेबांनी असं म्हणण्यात आलं किंवा जी डिफिकल्टी लेवल फिजिक्सच्या संदर्भामधली होती किंवा पेपरची जी डिफिकल्टी लेवल होती, या डिफिकल्टी लेवलची आपल्याला डिटेल्स गोष्ट आपल्याला करता येऊ शकणार नाही, कारण त्याच्यासाठी एक मोजमाप नाही आहे. आता जर पेपर सोपा लेवलनं राहिला, इझी लेवलनं राहिला तर कदाचित हा बाकीच्या 22 लाख विद्यार्थ्यांवरती अन्याय होऊ शकतो. अशा प्रकारचं प्रभावीपणे मांडण्यात आलं. त्यानंतर हे विचार केला गेला आणि या विचाराचा विचार डबल बेंच न्यायपीठानं आपल्याला ह्या रिनेट 75 लोकांचे दिलेलं आहे, ह्याच्यावरती मात्र स्टे दिलेला आहे. हे 100% आहे. म्हणजे आता आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगेल की रिनीट होईल का नाही माहीत नाही, पण सध्या ते रिनीट घेण्याचा जो डिसिजन मध्य प्रदेश High Court ने दिलेला होता तो मात्र 100% स्थगित केलेला आहे आणि त्याच्यावरती फैसला 10 जुलै दिवशी होणार आहे. बहुतेक काउन्सिलिंग प्रोसेस पुढे लांबत आहे. आता बऱ्याच वेळा याच्यानंतर आपल्याला असं वाटतं की या 75 लोकांचा काही ना काही रिझल्ट द्यावा लागेल, कारण आत्तापर्यंत त्यांना रिझल्ट राखून ठेवलेला आहे आणि रिझल्ट दिल्यानंतर सर्वांचं स्कोअर कार्ड बदलणार आहे, तुमचा रँक पद बदलणार आहे, तुमचे मार्क्स मात्र बदलणार नाही. त्यामुळे 100% त्या 75 लोकांचा रिझल्ट झाल्याशिवाय काउन्सिलिंग प्रोसेस भारत देशाची थांबता येऊ शकत नाही. हा पण एक महत्त्वाचा टॉपिक समोर मांडण्यात आलेला आहे की 22 लाख लोकांवरती अन्याय होत आहे, तर या 75 लोकांचा फैसला जवळजवळ फास्ट घ्यायला पाहिजे असं सांगितलं होतं. पण तरीसुद्धा आज 2 तारीख असतानासुद्धा आपल्याला 10 जुलै 2025ची तारीख दिलेली आहे. त्यामुळे 10 जुलैच आपल्या या दिवशीच आपल्याला समजू शकतं. कदाचित त्या दिवशी जो डिसिजन होईल त्यानुसार मग पुन्हा परीक्षा घेणार येणार आहे. किंबहुना काही यांना थोडेसे ग्रेस मार्क देता येऊ शकतील का, किंबहुना काय डिसिजन आहे तो हायकोर्ट घेऊ शकते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपलं जे काउन्सिलिंग प्रोसेस आहे ते डिले होणार हे 100% झालं आहे. याच्यावरती काही नवीन अपडेट आलं तर मी तुम्हाला 100% कळवेल. तोपर्यंत आपण सर्वजण 10 जुलैपर्यंत थांबूया आणि आपल्या सर्वांना सांगेल की रीनीटचा जो डिसिजन मध्य प्रदेश हायकोर्टच्या सिंगल बेंचने घेतलेला होता तो कॅन्सल करून डबल बेंचने तो स्थगित केलेला आहे. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा याच्यासाठी प्रत्येक टप्प्यावरती आमचं जे चॅनल काम करते त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.